संपूर्ण राज्याच्या लक्ष लागून असलेल्या नगर नगरपंचायतीचा निकाल समोर आलेला आहे मोठा विजय तुम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे काय पहिली प्रतिक्रिया नाही माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात जे काम झालं आहे खऱ्या अर्थाने हे त्याची फलश्रुती असं मला वाटतंय त्यांच्या माध्यमातून मुक्ताईनगर मतदारसंघात मुक्ताईनगर नगरपंचायती मध्ये प्रशासक असतानाही आपण खूप सुंदर काम करण्याचा प्रयत्न मुक्ताईनगर मध्ये झाला आहे आणि खऱ्या अर्थाने आज जो विजय झालाय त्या विजयाचे शिल्पकार मी एकनाथ शिंदे साहेबांना समजतो एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व इतकं उजव आहे की त्या नेतृत्वाला सर्वसामान्य माणसाला असं वाटायला लागलं की उद्या विकास कोण करू शकेल तर एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून होईल आणि त्याच्यामुळे शिवसेनेच्या धनुष्यबाणाचे दहा नगरसेवक नगराध्यक्ष निवडून आलेले निकालावर जर आपण एक नजर टाकली नगराध्यक्षपदी तुमच्या कन्या या ठिकाणी विराजमान झालेल्या आहेत भाजपने शिवसेनेसाठी प्रतिष्ठेची लढाई होती तुम्ही बाजी मारलेली नाही प्रतिष्ठेची लढाई प्रत्येक लढाई प्रतिष्ठेची असते कोणती पण लढाई निवडणुका असल्या प्रतिष्ठेची असते आणि ती लढाई त्या पद्धतीने मुक्ताईनगरकरांनी खऱ्या अर्थाने आमच्या पदरात टाकलेली आहे त्याचं झुक्त माप आम्हाला दिलाय आणि मुक्ताईनगरच्या पस्तीस वर्षाच्या विकासाचा अनुशेष भरून काढण्याच्या दृष्टीने आम्हाला त्यांनी पहिल्यांदा संधी दिलेली आहे मला असं वाटतं की त्यांनी आमच्यावर टाकलेला विश्वास मी सार्थ ठरवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करेल या निवडणुकीमध्ये मध्ये विजय कोण झाला पराभूत कोण झाल्यापेक्षा जबाबदारी आमच्यावर आलेली आहे याला विजयापेक्षा मी जबाबदारी समजतो आणि जबाबदारी अतिशय या पद्धतीत एकनाथ शिंदे साहेबांच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या अजितदादांच्या नेतृत्वामध्ये सरकारच्या माध्यमातून मी पेले प्रचारापूर्वी असेल किंवा मतदानाच्या दिवशी असेल मोठा संघर्ष या ठिकाणी आणि झाला मात्र निकाल जे ते लागल्याच दिसतंय मला असं आपल्याला म्हणायचं आहे की प्रत्येक ठिकाणी बुधवार थोडीफोड थोडीफार कुरबूर होते पण मुक्ताईनगर मध्ये काय मुक्ताईनगरच्या काही लोकांना अशी सवय आहे की ते थोडस काही झालं की पूर्ण गावामध्ये त्याचा घागाजा करायचा असं त्यांची त्यांची सवय आहे त्याच्यामुळे मला जर असं वाटतं की तुम्ही जर बघितलं असेल मीडियाची नजर शंभर टक्के महाराष्ट्रातल्या प्रत्येक बुथवर होती आणि इथे काय थोडीशी कुरपूर झाली त्याच्या व्यतिरिक्त काय झालेलं नव्हतं असं मला वाटतं आणि काही लोकांच्या पायाखाली वाढू सरकून गेली होती आता मी एक बाईट बघितला त्या बाईटमध्ये म्हणे लढाई आज चंद्रकांत पाटलाची आणि अमुक कुटुंबाची आहे तशी मी ते त्या दिवशी बाईट देताना एका आपल्या वाईटीला वाईट दिली होती की ही लढाई विकासाची आहे शिवसेनेची आहे आणि समोर असलेल्या त्या पक्षाची आहे ही लढाई विकासाच्या मुक्ताईनगरच्या सर्वसामान्यांच्या विकासाची त्याच्या किमान त्याला अपेक्षित असलेल्या मूलभूत गरजांची आहे अशी फॅमिलीची मी लढाई बोललो नव्हतो आणि आता ती लढाई झाली पराभव झाला ते माझा पुढे पराभव झाला भाजपचा पराभव झाला अशा पद्धतीत एक दे, गिरेवीच टांग उपरवाले लोक या मतदारसंघात आहे तीस वर्षात त्यांनी काही केलं नाही म्हणून त्यांच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थाने आज लोकांनी कल दिलेला आहे आणि मला असं वाटतं की यांना काही असं सिरियस घेण्याची गरज नाही खऱ्या अर्थाने गावाला जे पाहिजे शहराची जी प्रतिष्ठा उभी राहिली पाहिजे निवडणूक आपण पाहिली एकनाथ खडसे वर्ष चंद्रकांत पाटील याच पद्धतीने सारं वातावरण रंगवलं गेलं आणि आता जर ताकदीचा विचार केला तर भाजपच्या बाजूने खडसे उभे राहिले होते रोहिणी खडसे देखील तिकडे उभे राहिलेल्या दिसल्या तर मुक्तायनगरचं चित्र बदलत आहे का नाही आपण व्यवस्थित केलं तर मुक्तायनगर चित्र बदललेलं आहे ऑलरेडी तुम्ही बघितलं असेल तर हो अवघ्या चार जागा जा, त्यांच्या पत्रात पडले एक जागा त्यांची एक मताने त्यांची निवडून आलेली आहे तुम्ही जर बघितलं तर शंभर टक्के चित्र बदललंय केंद्रीय मंत्र्यांना ताकद लावली राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षांना ताकद लावली राष्ट्रवादीचे सुमोटो जे नेते आहे महाराष्ट्राचे जे नेते स्वतःला नेते समाजाचे ते गाव गल्ल्यात फिरत फिरले तुम्ही बघितलंय सगळ्या मीडियाच्या माध्यमात बघितलं सगळ्या गल्ल्यांमध्ये सकाळ व संध्याकाळपर्यंत फिरले जिथे प्रोटोकॉल घेऊन नाही गेलो पाहिजे तिथे प्रोटोकॉल घेऊन फिरले त्यांचं मतदान नाही बघतोय नगरमध्ये अशी सगळी ताकद लावल्यावर खऱ्या अर्थाने जर त्यांना लोक मतदान करत नाहीये किंवा त्यांच्या बाजून उभे राहत नाही त्यांच्या उमेदवारांना निवडून देत नाहीये याचा असा अर्थ आहे की पत परिस्थिती बदलली आहे आणि ही परिस्थिती बदलल्याचं विश्लेषण तुमच्यापेक्षा जास्त चांगलं कोण करेल तुमच्याशिवाय जास्त महाराष्ट्राला कोण दाखवेल आणि महाराष्ट्रातला हा माणूस मतदार हा खूप संवेदनशील आहे याला जिथे काहीतरी होताना दिसतं अशा सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसांनाही ते भरभरून देत असतात आणि त्याच्या नेतृत्वात काम करत असतात त्यांच्या विरोधात निवडणूक लढणार त्यांना काय सल्ला देत त्यांना मी एवढाच सल्ला देईल की खऱ्या अर्थाने फक्त कुरूप लावा आणि कशावर तर ते तुम्हाला माहिती आहे आणि विकासाच्या बरोबर उभे राहून मुक्ताईनगरला सर्वसामान्य माणसं जीवनमान कसं होईल तो प्रयत्न करा आपल्याकडे असलेल्या पदांचा उपयोग हो। पहिल्यांदा नगरला होऊ द्या मग जिल्ह्याला होऊ द्या मग राज्याला देशाला होऊ द्या खऱ्या अर्थाने वैयक्तिक द्वेषाने पछाडण्यापेक्षा सर्वसामान्य लोकांचं हित कसं करता येईल हा प्रयत्न करा याचं काही करू त्याचं काही करू याला याच्यात अडचण आणू तिच्या अडचणी जाणू तर परमेश्वराने खऱ्या अर्थाने त्यांना अडचणी आणल्या असं मला वाटतंय परमेश्वर त्यांना सद्बुद्धी देव मुक्त त्यांना सद्बुद्धी देव या पराभवातून तरी धडा घेऊन एक विकासाचा मार्ग पत्करव एवढी मी मुक्ताईला प्रार्थना करतो निवडणुकीच्या प्रचारामध्ये असेल मतदानाच्या दिवशी असेल तुमच्यावर गुंडगिरी केल्याचा आरोप करण्यात आलेला होता परंतु जो काही मॅन्डेट समोर हो आलेला आहे कसं पाहताय तुम्ही या साऱ्या मी आपल्याला बोललो हे आरोप होते निवडणुकीचे ते आरोप त्यांनी त्यांच्या एकदम पोट तिडकीने मांडले त्यांच्याकडे दुसरं काय नव्हतं त्याच्यामुळे अशा पद्धती बदनाम करायचं विकास त्यांनी स्वतः एका सभेत सांगितले बारा वर्षानंतर मी पहिल्यांदा आता आपला विकास करण्याच्या दृष्टीने येते अरे बारा वर्ष काय करत होता सर चंद्रकांत पाटील बारा वर्ष सहा वर्ष आमदार होता पुढे पहिले सहा वर्ष काय केले म्हणून आपल्या त्यांच्याकडे काय का नव्हतं म्हणून गुंडगिरीचा हा शिक्का आमच्यावर मारायचा आमच्या माथ्यावर मारायचा पण सर्वसामान्य जनतेच्या आम्ही सगळ्यांच्या समोर लहानचे मोठं झालो आहे त्यांनी आमचे व्यवहार बघितलेले आहे त्यांना आमचं राहन माहिती आहे त्याच्यामुळे त्या लोकांनी आम्हाला योग्य बापला तुल्य तोडलेलं आहे सवर अठरा पगड जातीचे बाराबलुतेदार समाजाचे सगळं धर्माचे लोक इथे नेतृत्व चांगल्या पद्धती करतात गुन्हा गोविंदांना कौन आणतात कोण कोणाशी एक आरवी बोलत नाही तरी बी हे गुंडगिरीच्या सिक्कावर नगर सारख्या या संताच्या भूमीला बदनाम करण्याचं काम जे करताय ते हे करताय जळगाव जिल्ह्याला बदनाम करण्याचं काम कोण करतात हे करताय अतिशय तुच्छ पद्धतीमध्ये एखाद्या नेत्याला बोलायचं त्या जिल्ह्याची त्या तालुक्याची मतदारसंघाची बदनामी करायची अह तुम्ही त्याचं नाव लौकिक वाढवलं पाहिजे तुम्ही बदनामी करण्यामध्ये एक्सपर्ट आहे आम्ही कधी बदनामी करत कोणाची आणि गुंडगिरी पाहिली तर खर खरं तुम्ही जर बघितलं तर खडसे साहेबांची आहे खडसे साहेबांच्या विरोधात कोणी बोलायला तयार होत नाही अशी पद्धती त्यांनी त्यांची स्वतःची इमेज तयार केली गुंड काय असेल नसेल तो ते पाच पाच मर्डर केलेले लोक घेऊन परवा पर फिरता ते कुऱ्याचे मर्डर केलेले लो दोन लोक त्यांच्यावर अनेक फोटो आहे दाखवू का फोटो ते सांगता यांच्यावर यांच्यावर गुंड आहे गिंड अरे सगळे गुंड तुम्ही काल परत पोचलेले आहे त्या गुंडांचे सगळे तुम्ही बॉस होता आजही तुम्ही दिसायला गुंडच दिसता तर नीट पाहिलं तुम्ही आरशात दिसाल तुम्ही किती उच्च शिक्षित आहे पण मी ग्रॅज्युएशन झालं तुम्ही काय शिकलाय आणि माझ्या वडिलांनी प्रतिकूल परिस्थितीत मला शिकवलं आणि आज इथपर्यंत आणलेलं आहे तुम्ही सांगता मी याचा पोरगा आहे काय कशाचा पोरगाय ते हा एका मोठ्या जमीनदाराचा पोरगा आहे जमीनदाराच्या पोरात जमीनदार हरकत राहावा असं मला वाटतं हो आता या निवडणुकीत तुम्ही वेगळी वाट निवडली तुम्हाला यश मिळालं काळामध्ये जिल्हा परिषद आहे पंचायत तालुक्यामध्ये भाजप सोबत असाल की काही नाही असं आहे मी आपल्याला तेव्हाही सांगितलं आजही सांगतो परत रिपीट करतो मी वेगळी वाट निवडलेली नाही मी मान्य गिरीश महाजन साहेबांनी मला बोलून सांगितलं युती करायची सांगितलं ओके ते सांगितलं नऊ जागा त्यांना सांगितलं सतराच जागा आहे नऊ तुम्हाला देऊ राष्ट्रातील चार देऊ मला कमी राहतील थोडं नेगोशिएशन करू ते सांगितलं ठीक आहे आपण करूया एक दोन जागेची तडजोड करून त्यांना आम्हाला जागा द्यायची आमची त्याला तयारी होती तुम्ही गिरीश भाजा साहेबांना जरी विचारलं तरी आमची ते तयारी दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन आम्ही स्वतंत्र निवडणूक लढतो असं ताईंनी सांगितलं रक्षा म्हणून आमच्या निवड युतीमध्ये निवडणूक लढवण्याच्या मनसुबेवर त्यांनी पाणी फिरवलं आहे आम्ही आज युतीत होतो उद्या युतीत राहू महायुती जर सत्तेमध्ये महाराष्ट्रात चांगलं काम करते आहे तर महायुतीच्या बाहेर जाण्याचं आमचं काही कारण नाही पण काही लोकांना जर चंद्रकांत पाटील चालत नाही किंवा लोकांना शिवसेना चालत नाही त्यांना त्यांचं वर्चस्व दाखवायचं तुम्ही बघितलं असेल निवडणूक मध्ये की खडसे फॅमिली आली ना पुढे मी कधी खडसे फॅमिली म्हटली नव्हती मी बोललो होतो की राष्ट्रवादी शिवसेनेची मैत्रीपूर्ण लढत होईल त्यांनी बोलल्यावर त्यांनी खडसे फॅमिली आणली त्याच्या खडसे फॅमिली बोलला म्हणा मी खडसे फॅमिली आणतो ती गा आले प्रदेशाध्यक्ष तो बूथवर धमक्या देत होते बरं बूथवर बुथवर बसून खुर्ची टाकून धमक्या देणारे प्रदेशाध्यक्ष सगळ्या महाराष्ट्राने पाहिले तुमच्याच माध्यमातून पाहिलेले कोणत्या पक्षाचे किती उमेदवार उभे ते आपल्या पक्षाचे दुसरीकडे सांगता राष्ट्रवादी मध्ये काय सांगता त्यांना भाई त्यांना भाजप सांगायचं नाही त्यांना त्यांच्या कुटुंबातल्या सदस्याचं वर्चस्व सिद्ध करायचंय <laughs> ही कुटुंबाची लढाई ते लढत आहे आम्ही लढत नाहीये आमचं कुटुंब हे सगळं शिवसेना आहे आज माझ्याकडे जबाबदारी उद्या तिसऱ्याकडे असेल परवा चौथ्याकडे असेल आणि अशी जबाबदारी पार पडत शिवसेना बाराबरोधी तर लोकांची संघटना आहे सर्वसामान्यांचा विकास साधण्याच्या दृष्टीने पुढे काम करते म्हणून खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की यांनी यांची पद्धत बदलली पाहिजे सगळे एकत्र येऊन माझ्या विरोधात जी त्यांनी लढाई लढली त्याच्याविरोधात मुक्ताईनगर कौल दिलेला आहे शेवटचा प्रश्न आता तुम्ही गिरीश महाजनाचा उल्लेख केला एक के चर्चा अशी आहे की गिरीश महाजन असतील किंवा भाजपचे वरिष्ठ असतील त्यांनी चंद्रकांत पाटलांना शिंदे गटाला बाहेरून मदत केलेली आहे अशी चर्चा आहे त्यात तथ्य आहे का तुम्ही कधी पाहिली ती तुम्हाला दिसली नाही का ते बाहेरून गेली तर दिसली पाहिजे होती आतून गेली तर दिसत नाही पण बाहेरून गेली दिसते आणि अशी मदत जर त्यांनी मला केली असती तर गिरीश भाऊंनी इथे सभेमध्ये इथे येऊन सभा घेतली नसती पंकजा दाई मुंडे इथे सभा घेतली नसती आणि त्यांचे त्यांनी काय सभा घ्यायची करत आहे यांनी महाराष्ट्राला भाजप मोठं केलं ज्यांनी ते खडसे स्वतः फिरवत होते गल्ली गल्ली खडसे म्हणजे काय होतं ते सांगता ना भाजप जे मोठं केलंय ते मी केलंय ते फिरत होते रक्षादायी एकंदरीय नेते आहे त्यांनी सुद्धा जबाबदारी घेतली होती ते म्हणजे भाजप आहे ना हो मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्या काळात ते सांगतो यांच्याकडे जे उमेदवार सगळे राष्ट्रवादीचे उमेदवार होते ज्यांनी समोर टरबूज फोडलो तो तीनशे शहात्तरचा गुन्हेगार आहे आरोपी आहे तीनशे शहात्तर त्याला एका रात्रीतून उमेदवारी दिली जो नगराध्यक्ष आहे हा कोणत्या पक्षाचा आहे जेणे विधानसभेत माझ्यावरती काम केलं कुसेने नगर उमेदवार जो होता तो त्याला दोन दोन वार्डात उमेदवार दिल्या तो आमिनचे वार्ड पाच मध्ये हे आमच्या वहसीने पडला हा कोणत्या पार्टीचा होता राष्ट्रवादीचा होता एका रात्रीतून राष्ट्रवादीचे भाजप केले कलर बदलले शर्ट घातले कपडे घातले आणि अशी निवडणुका लढल्या तर ते लोकांना सर्वसामान्य समजत नाही तुम्हीच चुकीच्या पद्धतीने लढत असाल तर लोक भाजप नाही पाहत लोक नेतृत्व पाहतात आज भाजप शिवसेनेच्या बाजूने महाराष्ट्रातली जनता आहे पण और यांनी ओरिजिनल भाजप उतरवली पाहिजे होती यांनी स्वतःच तुमच्या चो, चोपड्याच्या सभेत सांगितलंय की चंद्रकांत पाटील जे निवडून आले भाजपमुळे निवडून आले भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी खूप मेहनत केली फक्त माझ्याशिवाय रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे तुमची तुमचीच वाईट माझ्याकडे म्हणजे त्यांनी विधानसभेत माझं काम केलं का सर नाही केलं तर ते कुटुंब म्हणून इथे जगात जर असतील तर लोक भाजप म्हणून मतदान करतील का हे त्यांनी शोधलं पाहिजे आत्मचिंतन केलं पाहिजे मंत्री झाला तर आपण थोडीशी आपली वागणूक बदलली पाहिजे